इथं आपण या ग्लासच्या माध्यमातून हा अक्रोड फोडून दाखवतोय.
Okay sir. जबरदस्त जबरदस्त.
हा फोन तुम्ही पाहू शकताय, फोन लाईव्ह आहे.
मोबाईल इंडस्ट्रीमध्ये ओप्पोने हे पहिल्यांदाच असा मोबाईल लॉन्च केलेला आहे, जे वॉटरप्रूफ आणि डॅमेज प्रूफ आहे.
हा फोन माझा पाण्यात आपण टाकतोय. हा वॉशिंग मशीन चालू असताना देखील फोन जर तुमचा पाण्यात असेल,
28,000 रुपयामध्ये तुम्हाला वॉटरप्रूफ आणि डॅमेज प्रूफ मोबाईल मिळालं, हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे पाण्यात पडलं तर काही होणार नाही.
येस, पाण्यात पडल्यानंतर देखील फोनला काही होणार नाही. इथं तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार Smart Solapurkar, मी आता आहे सात रस्ता परिसरातल्या हुमा गिफ्ट्स मल्टीब्रँड मोबाईल शोरूममध्ये. आज या ठिकाणी ओप्पोचं नवीन मॉडेल लॉन्च झालेलं आहे आणि हे मोबाईल अतिशय वेगळा आहे. मी तर अशा पद्धतीचा मोबाईल पहिल्यांदा पाहतोय आणि हा मोबाईल नेमका कोणता आहे, त्याचं नाव काय आहे, त्याची फॅसिलिटी काय काय आहेत, हे आता आपण विरेश सरांकडे जाणूया. विरेश सर, ओप्पोचं कोणतं मॉडेल लॉन्च झालेलं आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
नमस्कार, मी ओप्पोचा प्रतिनिधी विरेश. हा आपला नवीन फोन लॉन्च झालेला आहे, Oppo F27 Pro Plus. हा मॉडेल आपण हुमा गिफ्ट अँड गॅलरी इशाम सरांकडे लॉन्च करतोय. या फोनबद्दल काही गेम ॲक्टिव्हिटीज पण आपण इथं पाहूया. फोन किती टफ आहे आणि फोनचे काय कॉन्फिगरेशन्स आहेत, त्यातलं पहिलं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
विरेश सर, आम्ही ते मोबाईल असं टाकताना, फुटताना, पडताना पाहिले, ते खरं आहे का सगळं?
येस, खरोखरच तुम्ही ज्या काही गोष्टी पाहिलेल्या आहेत तो अतिशय 100% करेक्ट आहेत. त्यातला आपण पहिलं फीचर इथं पाहूयात. हा फोनचा जो ग्लास आहे तो गोरिला ग्लास वर्टेक्स 2 दिलेला आहे, जो एवढा टफ आहे की इथं तुम्ही पाहू शकताय आपण अक्रोड ठेवलेले आहेत. अक्रोड किती टफ असतं हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. इथं आपण या ग्लासच्या माध्यमातून हा अक्रोड फोडून दाखवतोय.
Okay sir. जबरदस्त जबरदस्त.
हा फोन तुम्ही पाहू शकताय, फोन लाईव्ह आहे. त्याच पद्धतीनं या फोनला आपण IP69 हा दिलेला आहे. हा तुमचा फोन जर चुकून पाण्यात पडत असेल तर तुमचा फोन हा वॉटरप्रूफमध्ये असल्यामुळं फोनला कुठल्याही गोष्टी घडणार नाहीत. इथे आपण पाहू शकतो.
म्हणजे पाण्यात पडलं तर काही होणार नाही.
येस, पाण्यात पडल्यानंतर देखील फोनला काही होणार नाही. इथं तुम्ही पाहू शकताय, फोनला कुठल्याही पद्धतीने तुम्ही पाण्यात पाडा, फोनला काही होत नाही.
मुद्दामून तर कोणी पडणार नाही, पण चुकून पडला तरी काही होणार नाही.
चुकून पडला तुमच्या हातातून किंवा चुकून पाण्यात जर होतंय, पावसात तुम्ही ट्रॅव्हल करताय आणि त्यावेळी जर तुमचा फोन पावसात भिजतोय तर तुमच्या फोनला कुठल्याच पद्धतीचा डॅमेज होणार नाही, हे तुम्ही इथं पाहू शकता. हा फोन दोन व्हेरियंटमध्ये येतोय. पहिला व्हेरियंट आहे 8 GB 128 GB, जो आम्ही देतोय 27,999 रुपयाला आणि दुसरा व्हेरियंट आहे 8 GB 256 GB, जो 29,999मध्ये आहे. यात दोन मॉडेल्स तुम्हाला मिळतील, एक आहे ब्ल्यू कलर आणि दुसरा पिंक.
विरेश सर, चुकून जर कपडे धुताना राहिलं तर तरी सुद्धा काही होणार नाही.
नक्कीच आपल्याकडून ज्यावेळी आपण कपडे धुत असताय, तुमच्याकडून चुकून तुमचा फोन काढला नाही जात असेल तरी देखील या फोनला कुठल्याही गोष्टी होत नाहीत. इथं आपण पाहू शकतो, आपण इथं वॉशिंग मशीन ठेवलेला आहे. हा वॉशिंग मशीन चालू आहे. वॉशिंग मशीनमध्ये तुम्ही बघू शकता पाणी देखील आपण ठेवलेलं आहे. हा फोन माझा पाण्यात आपण टाकतोय. हा वॉशिंग मशीन चालू असताना देखील फोन जर तुमचा पाण्यात असेल, तुम्हाला 10-15 मिनिटानंतर ना आठवतंय की तुमचा फोन तुमच्या कपड्यांमध्येच राहिला गेलेला आहे, तरी देखील तुमच्या फोनला कुठल्याच पद्धतीच्या हे होणार नाही. त्याला IP69 हा रेटेड आपण वॉटरप्रूफचा सर्व्हिस दिलेला आहे. हा फोन मी आत्ता जस्ट वॉशिंग मशीनमधनं काढलाय. हा फोन तुमच्यासमोर मी चालू करून दाखवत आहे.
याच्यामध्ये पाणी जात नाही.
पाणी जात नाही. आणि जर तुम्ही हा फोन येणाऱ्या 3 दिवसांमध्ये घेत असाल तर कंपनीकडून 6 महिन्यांची वॉरंटी दिली जाईल. जर चुकून तुमच्या हातातून पडतोय किंवा पाण्यात जर हा फोन जातोय तर liquid as well as accidental damage आम्ही रिप्लेस करून देऊ फ्री ऑफ कॉस्ट.
सात रस्त्याच्या हुमा गिफ्ट्स या मल्टीब्रँड मोबाईल शोरूममध्ये हे मोबाईल उपलब्ध आहे. हिशाम सर, काय सांगाल सोलापूरकरांना या मोबाईलविषयी? अशा पद्धतीचा मोबाईल मी तर पहिल्यांदा पाहतोय
मोबाईल इंडस्ट्रीमध्ये ओप्पोने हे पहिल्यांदाच असा मोबाईल लॉन्च केलेला आहे जे वॉटरप्रूफ आणि डॅमेज प्रूफ आहे. आजपर्यंत असला मोबाईल आलेला नाही आणि कस्टमरचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स याला मिळालेला आहे.
आणि मोबाईलमध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीनं आणि डेमो पण आम्ही पहिल्यांदाच पाहतोय.
पहिल्यांदाच मोबाईल लॉन्च झाल्यापासून हे पहिल्यांदाच ओप्पो कंपनीने damage proof plus waterproof mobile काढलेला आहे.
प्राईसचा विचार केला तर इतर मोबाईलच्या तुलनेमध्ये कमी वाटतंय.
प्राईस एकदम एकदम कन्व्हिनियंट प्राईस काढलेला आहे. 28,000 रुपयामध्ये तुम्हाला वॉटरप्रूफ आणि डॅमेज प्रूफ मोबाईल मिळालं, हे महत्त्वाचं आहे.
आता इथं फायनान्स पण अवेलेबल आहे आपल्याकडे,
सगळ्या कंपनीचे फायनान्स आणि झिरो डाऊन पेमेंटवर मोबाईल मिळून जाईल तुम्हाला.
म्हणजे एकही रुपये नाही आणलं तरी मोबाईल तुम्ही त्याला देणार.
एक रुपया नाही आले तरी पण चालेल, झिरो डाऊन पेमेंट आम्ही त्यांना मोबाईल देणार.
काय काय डॉक्युमेंट पाहिजेत?
पॅन कार्ड, आधार कार्ड हे दोनच पाहिजे आम्हाला.
पॅन कार्ड आणि आधार कार्ड घेऊन आलात, खिशात एक रुपये जरी नसला तरी तुम्हाला हा मोबाईल घेता येईल. 28,000 आणि 30,000 असे दोन किमतीमध्ये हे मोबाईल अवेलेबल आहेत. हुमा गिफ्ट्स सात रस्त्याला जे आहे फेमस आहे मल्टीब्रँड मोबाईल शोरूममध्ये. या ठिकाणी तुम्हाला ओप्पो यासह वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल पाहायला आणि खरेदी करता येतील. आज या ठिकाणी लाईव्ह डेमो दाखवण्यात आलेला आहे. जर पुन्हा कधी आजच्या नंतर लोकांना इथं येऊन पाहायचं असेल तर ते अवेलेबल आहे.
आज जो काही आपण सर्व्हिस देतोय हे 22 तारखेपर्यंत सेम सर्व्हिस अवेलेबल आहे. जर तुम्ही या 3 दिवसात येत असाल तर 6 महिन्यांची liquid as well as accidental डॅमेजचा जो काही खर्च असेल, जे तुम्ही इन्शुरन्समार्फत 1200-1300 रुपये ॲडिशनल भरताय, ते आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये देऊ. आणि त्याच्यापुढेही अशा पद्धतीची ॲक्टिव्हिटी इथं लाईव्ह आहे. तुम्ही तुमचा वेळ काढून इथं येऊन हा लाईव्ह ॲक्टिव्हिटीचा आनंद घ्यावा. Thank you.
सोलापुरात हुमा गिफ्ट्स या ठिकाणी हे मोबाईल उपलब्ध आहे. ओप्पोने नवीन मोबाईल आपला लॉन्च केलेला आहे. या मोबाईलविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही शोरूमला भेट देऊ शकता, मोबाईल हाताळू शकता आणि पाण्यामध्ये ते स्वतः लाईव्ह डेमो दाखवत आहेत आणि मोबाईल नेमका कसा आहे, काय आहे याची माहिती घेऊ शकता. स्मार्ट Solapurkar डिजिटल मीडियाच्या वतीने मी परशुराम कोकणे, नमस्कार, धन्यवाद.